जलसंपदा विभागाचा क्रीडा कुंभ लोणीत सुरू. नमस्कार. सहकाराची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोणीमध्ये आता क्रीडा संस्कृतीचा जागर सुरू झाला आहे. जलसंपदा विभागाच्या पाचव्या राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा शानदार शुभारंभ आज शनिवारी झाला. सात ते नऊ फेब्रुवारी या तीन दिवसांच्या कालावधीत रंगणाऱ्या या स्पर्धेने प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे मैदान पूर्णपणे गजबजून गेले आहे. खेळात सशक्त तर सेवेत समर्थ हे ब्रीदवाक्य घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आता मैदानात आपलं कसब दाखवणार आहेत. या सोहळ्याचे उद्घाटन राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि अपर मुख्य सचिव दीपक कपूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. प्रवरा शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या लेझिम आणि ढोल पथकाने या उद्घाटन सोहळ्यात सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी या स्पर्धेचा शुभंकर असलेल्या जलवीरचे अनावरणही करण्यात आले. उद्घाटनानंतर बोलताना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी खेळाचे महत्त्व अधोरेखित करताना म्हणाले की, व्यायाम ही आपली रोजची गरज बनली पाहिजे. शरीर सुदृढ असेल तरच मन प्रसन्न राहते आणि कामाचा ताण जाणवत नाही. तणाव घालवण्यासाठी व्यसनाचा नाही तर व्यायामाचा आधार घ्या.
वाटतं की स्पर्धा म्हणून इकडे बघू नका. हा व्यायाम, हा सराव हा रोजच्या जीवनामध्ये आपल्याला आपण केला पाहिजे. शारीरिक आपली जी यष्टी आहे ती व्यवस्थित आपण ठेवली पाहिजे. माझ्या बाबतीतच मी सांगेल की मी आता आठव्यांदा म्हणजे सात वर्ष सात वेळा मी आमदार झालो. आधी मी माझ्या गावचा नगराध्यक्ष होतो, म्हणजे चाळीस वर्ष झाले मी सतत निवडून येतोय. चाळीस वर्ष झाले. मी सुरुवातीपासून खेळाडू आहे. मी आजही अजूनही मला यायला थोडा पंचवीस तीस मिनिट उशीर झाला, पंचवीस पंचवीस मिनिट. मी सकाळी आधी हॉटेलमध्ये जिममध्ये गेलो, तिथे एक तास जिममध्ये होतो, नंतर मग मी इथे आलो. पण मला उशीर त्यासाठी झाला, पण अजूनही मी ते सातत्य टिकवलेलं आहे. ते सातत्य मी अजूनही टिकवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने दररोज व्यायाम केला पाहिजे, आपल्याला जो आवडेल तो खेळ खेळला पाहिजे, कंपल्सरी खेळला पाहिजे. आजची स्पर्धा नुसती आजची बक्षिसापुरती नाही आहे किंवा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मला सर्टिफिकेट मिळालं, मी पार्टिसिपेट झालो यापुरती नाही आहे, तर ही आपली नित्याची गरज झाली पाहिजे, गरजच झाली पाहिजे की दररोज मी व्यायाम केलाच पाहिजे, हे आपण अंगीकारलं पाहिजे. शरीरयष्टी चांगली.
या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांचा झालेला सन्मान. अर्जुन पुरस्कार विजेते पंकज शिरसाट, शिवछत्रपती पुरस्कार विजेते अक्षय आव्हाड आणि श्वेता गवळी यांचा यावेळी गौरव करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठवलेल्या शुभेच्छा पत्राचे वाचनही यावेळी करण्यात आले. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातील अकरा विभागांतील सुमारे चौदाशे पन्नास खेळाडू सहभागी झाले आहेत. यामध्ये चारशे ऐंशी महिला आणि नऊशे सत्तर पुरुष खेळाडूंचा समावेश आहे.
क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डी, ॲथलेटिक्स, जलतरण, बुद्धिबळ आणि बॅडमिंटन अशा एकूण नऊ क्रीडा प्रकारांचा यात समावेश आहे. क्लापर वाजवून शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीने या स्पर्धेची प्रत्यक्ष सुरुवात झाली. पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी या भूमीच्या सहकार आणि क्रीडा वारसाचा उल्लेख केला. तर प्रशासकीय कामाच्या व्यापातून अधिकाऱ्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी अशा स्पर्धा संजीवनी ठरतात, असे मत अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांनी व्यक्त केले. या संपूर्ण आयोजनात प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुष्मिता विखे पाटील यांनी चोख नियोजन केले आहे. जलसंपदा विभागाच्या या स्पर्धा केवळ हारजीतीसाठी नसून प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधील मैत्री आणि संघभावना वृद्धिंगत करण्यासाठी आहेत. नऊ फेब्रुवारीला शिर्डी येथे या भव्य क्रीडा महोत्सवाचा समारोप होणार आहे. पुढील तीन दिवस लोणी आणि शिर्डीचा परिसर या क्रीडा जल्लोषात न्हावून निघणार आहे. अशा तऱ्हेच्या क्रीडा बातम्या बघण्याकरिता Zunjhar Newsला सबस्क्राईब करा, लाईक करा.
सर्व राज्यातले खेळाडू अहिल्यानगरमध्ये आपण आलात, त्या प्रवरेच्या सहकाराच्या भूमीमध्ये भूमीमध्ये आपण आलात. मी मनपूर्वक आपल्या सर्वांना, गिरीश भाऊंना, गिरीश भाऊंचं, आमच्या सर्व आंतरराष्ट्रीय खेळाडूंचं, आमचे अपर मुख्य सचिव कपूर साहेब आणि इतर सगळ्या अधिकाऱ्यांचं, सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं मनपूर्वक मी स्वागत करतो. आदरातिथ्य करण्यामध्ये आम्ही आमचे कार्यकारी संचालक टेंबळवार जे आहेत, बदर महामंडळाचे सर्व अधिकारी आहेत, ते अविरतपणे प्रयत्न करतायत, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आणि या खेळाच्या निमित्तानं सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करतो. काही राहिलं असेल, काही उणीवा राहिल्या असतील, आपण कृपया क्षमा करा. आपल्या काही अडचणी असतील तर आमच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करा. मला प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुस्मिता विखे पाटील आणि त्यांच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करायचं आहे. इतक्या चांगल्या प्रकारचं त्यांनी आयोजन केलंय. पुन्हा एकदा या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.